नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बीड जिल्ह्यातून पुन्हा एकदा एक धक्कादायक घटना समोर आली असून आमच्या विरोधात पोलिसात तक्रार का केली असं म्हणत एका वकील महिलेला गंभीर मारहाण करण्यात आली. अंबेजोगाई तालुक्यातील सनगाव येथील वकील महिलेला अमानुष मारहाण करण्यात आली. धनगाव येथील सरपंचासह सहा ते सात जणांनी मारहाण केल्याचा आरोप पीडित महिलेनं केलाय. सरपंचासह सहा ते सात जणांकडून माझ्या जीवितास धोका आहे, त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे अशी तक्रार पीडित महिलेने याआधीच पोलिसांकडे केली होती. दरम्यान मारहाण झाल्यानंतर हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून या प्रकरणी इसुफ वडगाव पोलिसात सरपंचासह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी फरार आहेत.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी मला सहकार्य केलेले आहे. आज जर मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या समोर आहे, जिवंत आहे, याला कारणीभूत पोलीसच आहेत. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, ह्यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केला आहे माझा तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली? कोण होते लोक?
मला दहा लोक मिळून आलेले होते, त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाणघाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले. त्याच्यामुळं आणि हा सरपंच हे पद काही साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातला. तर पहिलं याचं सरपंच पद ह्याचं रद्द करण्यात यावं, कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये. एक महिला, मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे आणि कुणीही माझ्या घरचं तिथं नसताना सोडवण्यासाठी कुणी माणूस येणार नाही हे सगळं कन्फर्म करून त्यांना माझ्यावर हल्ला केला. एक एकही महिला सुद्धा तिथं कोणी नव्हती आणि पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय आहे नेमकं, मी काय आहे आणि काय म्हणून ह्यांनी मला मारले. इतकं मारले इतकं मारले की ह्या माझ्या इथं पण लागलेले डोक्याला. हे त्या दिवशी काही डॉक्टरांनी याचं चेकअप केलेलं नाही की ही पूर्ण पाठ आहे, हे हात बघा माझे, हे बघा, आणि माझे पाठ पूर्ण इथपर्यंत मला मारहाण आहे. तर ह्याचं सरपंच पद पहिले ह्याचं रद्द करण्यात यावं आणि ह्या लोकांना अजिबात जामीन मिळून देण्यात येऊ नये. एक तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं, नाही तर आमचं स्थलांतर स्थलांतरित आम्हाला इथून करण्यात यावं, हीच विनंती आहे माझी शासनाकडे.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या.
प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Sathe foundation, no tension.